राड्यात जन्मले जे जे, राड्यात जन्मले जे जे, राड्यात वाढले आता, राड्यात वाढले आका. राड्यात जन्मले जे जे, राड्यात वाढले आका, या सभागृहातही आता ते छोटे मोठे आका. तेव्हा सभागृहात लहान मोठे आहेत, सभागृहाबाहेर तर आपण बघतोच आहोत काय काय झालेलं सगळं. आता हा प्रश्न इतका गंभीर आहे की याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. आता वंदनाताईंनी आणि यांनी सांगितल्यामुळे मी पुन्हा सांगत नाही, परंतु अशा प्रकारचं वातावरण एकदा चाळीस वर्षापूर्वी झालं होतं. तुम्ही तुम्हाला आठवत असेल, काँग्रेसचेच दोन गट होते, एकमेकाच्या विरुद्ध उभे होते आणि ते राज्यपालाच्या भाषणानंतर अगदी एकमेकाच्या अंगावर पडण्याची वेळ, पण नंतर सगळे एकत्र जेवत होते. त्यानंतर पुढे सभागृहातही भांडणं झाली होती की लोकसभेच्या बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या विरुद्ध टिळकांचं नाव वर घ्यायचं का मधुकरराव चौधरींचं वर घ्यायचं. त्याही विधानसभेत नंतर सगळे एकत्र आले होते. म्हणजे कुणाला तरी मारणे किंवा मारणारे लोक पाळणे असा त्यावेळेस भाग नव्हता. शिवसेनेच्या भाजप भाजपचे आमचे सगळेच मित्र होते, आम्ही विरोधी पक्षात होतो. मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर अत्यंत सुसंस्कृतपणे वागायचे. आणि बाळासाहेब जरी बाहेर असले तर कुमारला एक अनुभव आहे की बाळासाहेब ठाकरे एकदा पुण्यात सुधीर गाडगीळच्या सत्काराला आले होते आणि ते परत मुंबईला निघाले होते. तर मी भेटलो, म्हणले रामदास काय? म्हटलं काय नाही, तुम्हाला भेटायला आलो. म्हणले बसूया. बसूयाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, अनेक प्रकारे बसू. आणि मग एका हॉटेलमध्ये रूम बुक केल्यावर बसायला कोण कोण? कुमार सप्तर्षी, रामकृष्ण मोरे, उल्हास पवार, मी, आणखी एक दोघे होते. म्हणजे आम्ही काँग्रेसवाले आहोत ते असून सुद्धा बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांच्या बरोबर बोलायचे, सगळ्यांना बोलायचे, सगळ्यांच्याबरोबर जेवायचे. द्वेषाची भावना नव्हती ते त्या ठिकाणी. आता खाली जो द्वेष आहे तो या टोकाला गेलेला आहे की तो उद्या सभागृहात रक्तपात होण्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि याच्या मुळाकडे जर जायचं असेल तुम्हाला तर ह्या हे आत्ता आले मी यांना दोष देत नाही, ते ज्या कल्चरमध्ये वाढले, ज्या संस्कृतीत वाढले तिथे मुळापर्यंत जावं लागेल. म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेतलं शिक्षण, आपण म्हणतो ना शिक्षक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू, मग ज्या प्राथमिक शाळेत हे शिकले त्यांच्या गुरुजींनी यांना काय शिकवलं? दुसरं कायदा आणि सुव्यवस्थेची व्यवस्था, आणि तिसरी न्यायसंस्था.
एकोणीस वर्षानंतर जर निकाल लागत असेल, त्या उत्तेजन देण्यासाठी, गुन्हेगारी प्रवृत्तीला उत्तेजन देण्यासाठी हे तिघेही जबाबदार आहेत तसे त्या ठिकाणी. त्यामुळे यांनाच दोष देण्यापेक्षा त्यांना ज्यांनी काही शिकवलं असेल ते महत्वाचं आहे.
लोकशाही आहे तर त्याची अवस्था काय म्हणून एक अहवाल तयार केला. तर आता नुकताच एक अहवाल तयार झाला तयार झाला की भारतामध्ये घसरण झाली आणि याची काळजी जगाला वाटते, कारण भारता इतकी मोठी लोकशाही जगात नाही कुठे, म्हणून इथे घसरण झाली तर बाकी काय शिल्लक राहणार. आणि याचं त्या अहवालामध्ये कौतुक केलं जायचं की इतके विविधता असताना, इतक्या जाती, इतके धर्म, भाषा एवढ्या, तरी भारतामधले लोक लोकशाही आहे. आणि हा वाद झालेला आहे की लोकशाहीमध्ये सर्वोच्च सार्वभौम कोण, संसद, लोकप्रतिनिधींची का जनता? आणि हा मिटलेला आहे, लोकशाहीचा मालक जनता आहे. आणि मग आता जर तुम्हाला फॅसिस्ट प्रवृत्तीने राज्य करायचं असेल तर तुम्ही आलात जरी निवडणुकीतून तरी तुम्ही असं मानता, हे मी तुला पैसे दिले होते ना, त्यावेळेला तू घाबरला होता ना, तू दिले ना मला मतदान, माझ्याकडे आता लायसन्स आहे, पाच वर्ष तू बोलायचं नाही. म्हणजे पाच वर्ष लोकांनी मृत असावं अशी लोकशाही हवी आहे असं आता राजकीय नेतृत्वाकडनं दिसतं. आता ते सरकार तीन विचारधारेचं आहे, म्हणजे खरं तर चांगलं आहे, बाहेर शांतता राहायला पाहिजे, उरले सुरले कोण आहेत, विचारधारा काही वेगळी नाहीच आहे. तर असे जर सगळ्या विचारधारांचं हे सरकार आहे तर किती महाराष्ट्रामध्ये शांतता आणि स्थैर्य पाहिजे होतं. पण हे तीन विचारधारांचा संगम आहे का तीन ठोके आहेत आणि ते एकमेकावर आदळत आहेत, हे अराजक का निर्माण झालं? तिथेच दिसतंय अराजकाचं मूळ. आणि म्हणून याच्यामध्ये आपण सांगितलं पाहिजे वारंवार जनतेने, आम्ही जिवंत आहोत. पाच वर्षाचं लायसन्स म्हणजे उरलेली पाच वर्ष आम्ही मृत व्हायला तयार नाही होत.